मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मोत्सव सोहळा नारायणगाव येथे मोठ्या भक्तिभावात व उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच श्रीराम चौक नारायणगाव येथे श्रीराम मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. ब्राह्मण संघ नारायणगाव यांच्या वतीने या जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी आठ वाजता कुमार विहान पारगावकर यांच्या हस्ते प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला. हरिभक्तपरायण प्रसाद महाराज वाबळे यांचे काल्याचे कीर्तन झाले. दुपारी बारा वाजता श्रीराम जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. यात महिलांनी पाळणा गीते गायली. सायंकाळी चार ते आठ या वेळेत प्रभू रामचंद्रांच्या भव्य पालखी मिरवणुकीचे आयोजन बजरंग दल, ब्राह्मण संघ, इस्कॉन, शिवरून संघटना, समस्त ग्रामस्थ नारायणगाव वारुळवाडी यांच्या वतीने करण्यात आले. या श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यात दिनांक तेवीस मार्च ते तीस मार्च दरम्यान नारदीय कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्रातील विविध संतांचा जीवनपट तसेच प्रबोधन कार्य या कीर्तन महोत्सवातून कीर्तनकार कुमारी गौरी खांडेकर, मानसी जोशी, डॉक्टर रश्मी घोलप, रेशीम खेडकर, रोहिणी परांजपे यांनी आपल्या अमोघ वाणीतून मांडला. या नारदीय कीर्तन महोत्सवास मोठा जनप्रतिसाद मिळाला. दरम्यान श्री क्षेत्र अयोध्या येथे श्रीराम मंदिर उभारण्याच्या हेतूने कारसेवेसाठी नारायणगाव परिसरातील ज्या कार सेवकांनी सहभाग नोंदवला होता त्यांचा सत्कार देखील ब्राह्मण संघ नारायणगाव यांच्या वतीने करण्यात आला. यामध्ये आशिष माळवतकर, सोमनाथ कानडे, रामदास भांबेरे, कैलास पोपळघट, सुरेश खैरे, विवेक विद्वांस, राम बर्डे, अशोक गराडे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी भविष्यात अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबवणार असल्याची माहिती अध्यक्ष उमेश अवचट, कार्यकारिणी सभासद अनघा साने व शीतल ठुसे यांनी दिली. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.